सेक्सची क्रिया समजून घेणे, त्यांचा वापर केल्याने काय फायदा होतो आणि अशी किती प्रकारची आसने आहेत जी बहुतेक लोक वापरतात हे जाणून विजय आणि केदार दोघेही एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहू लागले आणि दोघेही जोरजोरात हसायला लागले.
<laughs>
केदार ओठांवर बोट ठेवत म्हणाला,
आजपर्यंत आपण हे पुस्तक का वाचलं नाही असा मला प्रश्न पडतोय.
तू हे पुस्तक वाचून त्याचा वापर कुठे केला असता?
अरे स्वप्नात.
<laughs> बरं, घाई कर आता. पुढे काय लिहिलंय ते पहा.
पाना पलटताना विजयने एका ठिकाणी बोट ठेवलं आणि केदारला दाखवत म्हणाला,
केदार, हे बघ, इथे इंग्रजीत काहीतरी लिहिलंय, फोरप्ले. पण कामसूत्राच्या पुस्तकात नाटकाचा अर्थ काय? त्यात का लिहिलंय हे?
अरे मूर्खा, फोरप्ले हा सेक्सचा एक भाग आहे. तुमच्या जोडीदाराशी जवळीक साधण्याचे अनेक मार्ग आहेत आणि फोरप्ले त्यापैकी एक आहे. सेक्स तज्ज्ञांचे म्हणणे आहे की फोरप्लेमध्ये तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला लैंगिकदृष्ट्या काय आवडते याची सखोल माहिती देण्याची क्षमता आहे. तुम्ही लैंगिकदृष्ट्या एकमेकांच्या संपर्कात जितके जास्त असता तितके तुम्ही दोघेही तुमच्या कल्पना आणि इच्छा सामायिक करू शकता. यावरून मला समजले की फोरप्ले करताना जोडीदाराशी बोलत राहावे, त्यामुळे जवळीक वाढते आणि आनंद मिळतो.
क्या बात है केदार, तुला खूप समज आहे. या शब्दाचा अर्थ तुला लगेच समजला.
कारण मी गुरुजींचे म्हणणे खूप लक्षपूर्वक ऐकले आणि या पुस्तकात आपण जे वाचले ते खूप काळजीपूर्वक समजले. त्यामुळे मला फोरप्लेचं महत्त्व आणि त्याचे फायदे समजू शकले. पण ते खरोखर काय आहे?
या पुस्तकानुसार फोरप्ले ही सेक्सपासून सुखापर्यंतची पहिली पायरी आहे. फोरप्लेच्या सहाय्याने दोन्ही भागीदारांचा उत्साह वाढतो आणि दोघांनाही कळस गाठून कामोत्तेजना प्राप्त करण्यास हेल्प होते. पुरुष केवळ एकदाच कामोत्तेजना मिळवू शकतात, तर महिलांना एकापेक्षा जास्त वेळा कामोत्तेजनाचा अनुभव येऊ शकतो.
बर, ही पद्धत विशेषतः स्त्रियांसाठी आहे. महिलांना त्यातून आनंद मिळतो. असं म्हटलंय की फोरप्लेचा उद्देश लैंगिक उत्तेजना वाढवणे आहे. हे विशेषतः महिलांसाठी आहे, पण पुरुषांनाही आनंद मिळतो. वजायनल लुब्रिकेशन वाढवून ते शरीराला संभोगासाठी तयार करते. फोरप्ले लैंगिक उत्तेजना आणि आनंद वाढवते आणि तुम्हाला काम उत्तेजनाकडे नेऊ शकते, पण ते दोन्ही भागीदारांसाठी आवश्यक आहे. सामान्यतः हे इंटरकोर्स करण्यापूर्वी भागीदारांमध्ये केले जाणारे कार्य आहे, जे शारीरिक आणि मानसिकरित्या लैंगिकदृष्ट्या पार्टनरला तयार करते. फोरप्लेमध्ये चुंबन घेणे, गरजा शेअर करणे, एकमेकांच्या गुप्तांगांना स्पर्श करणे, सेक्स टॉक अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा समावेश असू शकतो. फोरप्लेचा उद्देश लैंगिक उत्तेजना वाढवणे हा आहे, विशेषतः महिलांसाठी. यामुळे त्यांना वजायनामध्ये लुब्रिकेशन वाढते आणि त्यांना शरीराला संभोगासाठी तयार होण्यास मदत मिळते.
हे सगळं टाइमपास आहे असं तुला वाटतंय का? त्यामुळे डायरेक्ट सेक्स करा आणि संपवा. तसंही कोणाकडे इतका वेळ आहे?
अरे, ही गोष्ट या पुस्तकात लिहिली गेली आहे, त्यामुळे त्याचा काहीतरी अर्थ असावा. तर म्हणण्याचा अर्थ असा आहे की एखादी खायची गोष्ट घेणे आणि ते आरामात खाणे आणि पटकन खाणे यात फरक आहे ना? कामात आनंद देण्यासाठीच कामसूत्र लिहिले आहे. बरं, मी पुढे वाचतो. ते कसे केले जाते ते पाहू तरी, आणि त्यातून कोणता आनंद मिळवायचा हेही पाहू. तुझ्या प्रश्नांची उत्तरेही यात मिळतील आणि ते करण्यासाठी वेळ काढावा लागतो का, चालताना करता येईल का हेही कळेल.
केदार, आता मला तुझ्यावर पूर्ण शंका आहे. तू खरोखरच बॅचलर आहेस का की अनेक काटे घेऊन बसलायस?
ए, हा खराब विनोद होता बरं का. मी अजिबात हसलो नाही. मी याकडे एक विषय म्हणूनच पाहत आहे आणि दुसरे काहीही नाही. कदाचित भविष्यात ती उपयोगी पडेल.
<laughs> बर बर, म्हणजे तू आतापासूनच फ्युचरची तयारी करतोयस. चल जाऊया पुढे. तुझ्यासोबत मी पण थोडी तयारी करतो.
तशाच एकमेकांशी चेष्टा मस्करी करत आणि वाचायला सुरुवात केली. जर तुम्ही फोरप्ले न करता सेक्स करत असाल तर तुमचे शरीर योग्य प्रकारे उत्तेजित होऊ शकत नाही, ज्यामुळे लुब्रिकेशन कमी होऊ शकते आणि तुम्हाला सेक्स करताना वेदनाही होऊ शकतात. सेक्स दरम्यान किंवा नंतर वेदना होणे सामान्य नाही. फोरप्ले खरं तर महिलांसाठी सेक्स अधिक आनंददायी बनवू शकतो. जेव्हा स्त्रीचे शरीर एक्साइट होते तेव्हा वजायनाचे स्नायू गर्भाशयाला थोडे वर खेचतात, ज्यामुळे वजायनामध्ये अधिक जागा बनते. या प्रक्रियेला वजायना टेंटिंग म्हणतात, ज्यामुळे अधिक जागा तयार होते. त्यामुळे सेक्स अधिक आनंददायी होतो. असे न झाल्यास लैंगिक संबंध स्त्रीसाठी त्रासदायक होऊ शकतात. बऱ्याच लोकांना वाटतं की हा टाइमपास आहे, पण आजकाल सगळेच फास्ट झाले आहे. खाण्यापिण्यापासून ते लग्न आणि नातेसंबंध जपण्यापर्यंत सर्व काही घाईघाईत होत असते. धावपळीच्या जीवनाचा परिणाम आता सेक्सवरही बघायला मिळतोय. आजकाल याला क्विकीज म्हणतात. क्विकीजना निश्चितपणे त्यांची वेळ आणि ठिकाण आहे, परंतु जे थोडेसे फोरप्लेकडे दुर्लक्ष करतात ते प्रणयासाठी भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या उबदार किंवा एक्साइट होण्याचा एक चांगला मार्ग देखील सोडून देतात. चांगल्या सेक्ससाठी फोरप्ले खूप महत्त्वाचा आहे.
हो, आता मला समजलं की हळूहळू खाणे आणि एकाच वेळी खाणे यात फरक काय आहे. चवीने हळूहळू पुढे जाण्यात जास्त आनंद आहे. काय, मी पण तुझ्यासारखा समजूतदार बोलतोय की नाही?
केदारच्या बोलण्यावर विजय त्याच्या हातातून पुस्तक घेत म्हणाला,
ए, तू ते राहू दे, मी स्वतः वाचून घेईन, नाहीतर तू पुन्हा काहीतरी चुकीचा अर्थ काढशील.
अरे तुला वाईट वाटतंय का? मी तर गंमत करतोय.
बरं, हे शेवटचं पान आहे, ऐकूया तरी काय लिहिलंय.
बऱ्याच लोकांना असे वाटते की फोरप्ले हे कमी महत्वाचे आहे, परंतु त्या कल्पनेतून बाहेर पडण्याची वेळ आली आहे, ज्याचा अर्थ बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात. तुमच्या चुंबन, स्पर्श आणि पूर्तता याद्वारे तुम्ही दोघेही जाणून घेऊ शकता की फोरप्ले किती रोमांचक असू शकतो आणि नंतर तुम्ही ते सेक्सकडे नेऊ शकता. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा फोरप्ले नेहमी खोलीत सुरू होता कामा नये किंवा ते तुमच्या घराच्या कोणत्याही खोलीत हळूवार, घनिष्ठ चुंबन आणि प्रेमाने सुरू होऊ शकते. मग तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात देखील तुमच्या पार्टनरला कामुकपणे चुंबन देऊन फोरप्ले सुरू करू शकता, ज्यामुळे बेडवर आश्चर्यकारक एक्साइटिंग सेक्स होतो. अगदी साध्या गोष्टी देखील फोरप्ले असू शकतात, जसं की हात पकडणे, बोटांच्या मध्ये बोट घासणे यासारख्या अगदी काही सोप्या गोष्टी देखील फोरप्ले असू शकतात. जवळ येऊन एकमेकांना स्पर्श करण्याचे आणि धरून ठेवण्याचे वेगवेगळे मार्ग वापरून पहा, जसे की एकत्र नाचणे किंवा एकत्र आंघोळ करणे, एकमेकांच्या पायाची किंवा संपूर्ण शरीराला तेलाने मसाज करणे, शरीरावर स्वादिष्ट पदार्थ घालणे आणि ते चाटणे. एकमेकांना स्पर्श करा, तुमच्या जोडीदाराच्या चेहऱ्याला स्पर्श करा, तुमची बोटे केसांमधून चालवा आणि उदर आणि आतील मांड्यांवर हळुवारपणे गुदगुल्या करा. हे फक्त काही मार्ग आहेत. याशिवाय खूप चांगले मार्ग आहेत जे तुम्ही दोघेही एकमेकांच्या आवडीनिवडीनुसार समजून घेऊन शोधू शकता, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदाचे रंग भरले जातील. पण तुमचे आयुष्य जर बोरिंग झाले असेल तर तेही एखाद्या नवीन विवाहित जोडप्यासारखे आनंदी होईल. म्हणून कामसूत्र आणि त्याचे फायदे याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी ऐकत रहा.